सोलापूर विकास मंचच्या मागणीनुसार सोलापूरसाठी सत्तर मिनी बस तर तीस नियमित आकाराच्या मोठ्या बसेस मंजूर करण्यात आल्या आहेत.
सोलापूर महानगरपालिकेची परिवहन व्यवस्था डबघाईला आलेली आहे. गेल्या दहा वर्षात परिस्थिती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. सन दोन हजार चौदा साली जवळपास दीडशे बसेस आपल्याला J N N U R M योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून मिळाल्या होत्या. त्या उण्यापुऱ्या तीन महिनेसुद्धा रस्त्यावर चालल्या नाहीत. आज त्या सर्व बसेस भंगार अवस्थेत पडून आहेत. केंद्र सरकारच्या निवास आणि शहरी विकास तसंच पेट्रोलियम आणि नैसर्गिक गॅस मंत्रालय यांच्यामार्फत पंतप्रधान ई बस योजनेअंतर्गत सोलापूर शहराला नोव्हेंबर तेवीसमध्ये शंभर ई बसेस मंजूर झाल्या होत्या. सोलापूर विकास मंचनं सोलापूर शहरातील रस्त्यांची रुंदी, सलग सरळ रस्त्यांची लांबी, टर्निंग रेडियस, वळणं या सर्वांचा बारकाईनं अभ्यास करून सोलापूर महानगरपालिकेचे नगर अभियंता, पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पंतप्रधान कार्यालय यांच्याशी पत्रव्यवहार करून सोलापूर शहरात लांबलचक ई बस चालणार नाहीत, त्याऐवजी मिनी बस उपयुक्त आहेत अशी अभ्यासपूर्ण मांडणी केल्यानंतर खास सोलापूरसाठी सत्तर मिनी बसेस मंजूर करण्यात आल्या, तर तीस नियमित आकाराच्या मोठ्या बसेस मंजूर करण्यात आल्या. या सत्तर बसेस सोलापूर शहरात सहजगत्या फिरू शकतात, वळू शकतात आणि प्रवाशांना याचा चांगल्या पद्धतीनं लाभ घेता येईल. केंद्र सरकारकडून तशा आशयाचं पत्र महानगरपालिकेला प्राप्त झालं आहे. महानगरपालिका परिवहन विभागानं सोलापूर विकास मंचला ही माहिती पत्राद्वारे कळवली आहे. अशा प्रकारे सोलापूर शहराला अनुसरून बसचा आकार निर्धारित झाल्यानं सोलापूर विकास मंचच्या मागणीला यश प्राप्त झालं आहे.